नमस्कार, मी मेधावी खोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आता माझ्यासोबत आहे मेन हिरो इलू इलू 1998चा निशांत. कसा आहेस तू?
मी एकदम छान. नमस्कार तुम्हाला सगळ्यांना.
काय सांगशील तुझ्या एकंदरीत भूमिकेबद्दल?
या पिक्चरमध्ये माझी भूमिका, मी अनिकेत नावाचं पात्र प्ले करतो आहे, ज्याला त्याच्या वर्गातली एक टीचर आवडत असते आणि तो खूप निरागसपणे तिच्यावर प्रेम करतो. बाकी तुम्हाला I think फिल्ममध्ये बघायला लागेल, कारण जर मी इकडेच सगळं सांगितलं तर तुम्हाला मजा येणार नाही.
ओके, सो तुझ्या स्वभावाबद्दल काय सांगशील? म्हणजे एकंदरीत मूव्हीचा स्वभाव आणि असा स्वभाव त्यामध्ये वेगळे.
मूवीचा स्वभाव आणि माझा खरा स्वभाव, अरे बापरे, अरे बापरे.
हो. <chuckles>
मूवीमध्ये मी खरंच खूप निरागस आहे. खऱ्यामध्ये मला वाटत नाही मी एवढा निरागस आहे, पण आहे मी.
हं.
पण पिक्चरमध्ये तो बिचारा खूपच निरागस आहे की तो तिच्या मागे मागे करतो, तिला फूल देतो, तिचं ड्रॉइंग करतो.
हो. <chuckles> असं कोणासाठी केलंयस? खरं खरं सांगायचं.
असं
<chuckles>
आधी केलं आहे मी खूप मैत्रिणींसाठी, मग एकाच मैत्रिणीसाठी केलं आहे.
हं. ओके. सो तुझा अनुभव काय आहे या चित्रपटामध्ये? काय सांगशील? काय शिकायला मिळालं? अर्थात यामध्ये खूप दिग्गज कलाकार होते.
शिकायला मला खूप काय काय मिळालं या फिल्ममधनं.
हं.
मला 1998ची फिल्म, लाईक तो खूप आधीचा पार्ट आहे, मी त्यानंतर जन्मलेलो आहे, त्यामुळे मला खूप मजा आली.
हं.
आणि चाळमध्ये कसं राहतात और चाळ सिस्टीम काय असते, किंवा जुन्या स्कूल्स, इव्हन आम्ही शूट पण जुन्या स्कूलमध्ये केलं आहे, न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आम्ही शूट केलेलं आहे.
हं.
अजून एक अशी गोष्ट मला जाणवली की जेव्हा मी हा पिक्चर करत होतो तेव्हा ते वाचताना जे मला कळालं की माझं तिच्यावर जे प्रेम आहे ते खूप हळूहळू होतं आहे, ते असं एकदम नाही होतं आहे.
हं.
पण मला असं वाटतं सध्याच्या काळात ती मजा कुठेतरी चालली आहे की I think maybe dating apps किंवा काही ना काहीतरी गोष्टींमुळे तुम्ही सगळ्या ती मजा घालवताय असं मला फील झालं. सो मी खूप हॅपी आहे की हे काम करताना, लाईक हे काम मला करता आलं आणि मला खूप मजा आली.
हं. ओके. जसं तू आता उल्लेख केला, की शाळेमध्ये याचं शूट झालं, तर शाळेत शूट करताना तुला काही आठवलं का? असं काही प्रेमाबद्दल बोल किंवा मैत्रिणीबद्दल बोल, असं काही एक तू बॅक टू स्कूल असा गेलायस का?
आठवलं मला खूप गोष्टी.
हां.
ॲक्च्युली जेव्हा मी फिल्म वाचली तेव्हा मला जेव्हा कळालं की त्याला टीचरवर प्रेम आहे, तर आम्हालाही सातवीत एक टीचर होती आमची, आम्हाला सगळ्यांना तिच्यावर प्रेम होतं, तर ते आम्हाला लगेच आठवलं आणि सगळ्या फ्रेंड्सला मी बोलवलं शूट बघायला.
हं, हं. ओके. ती आवडत होती. हं, हं.
सो मी ॲक्च्युली सेटवरच माझ्या स्कूल फ्रेंड्सला बोलवलं.
हो. ठीक आहे. सो शूटच्या वेळेस तुझ्यासोबत कोण सहकलाकार होते काम करताना? प्रत्यक्षात भेटला आणि त्यांच्याकडून तुला काही शिकायला मिळालं किंवा कोणासाठी असा काही मेसेज द्यायचा आहे का?
मेसेज नाही द्यायचा मला कोणाला काही, पण मी सगळ्यांकडनं थोडं थोडं शिकलो. म्हणजे मीरा मॅम असतील, वीना मॅम असतील किंवा एली मॅम आहेत, श्रीकांत सर आहेत, या सगळ्यांकडनं मी थोडं थोडं शिकलो.
हं, हं.
पण ते सगळे खूप असे चिल आउट होते माझ्यासोबत. सो मला एवढं स्ट्रेस किंवा टेन्शन किंवा नर्वस नव्हतो मी त्यांच्यासोबत काम करताना.
मुळात एलीचा तू उल्लेख केलास आणि अर्थात ती बॉलिवूड स्टार आहे. खूप मोठी दिग्गज कलाकार आहे. तर तिच्याकडून काय शिकायला मिळालं वेगळं? अर्थात हे बोलू नको खूप काही शिकायला मिळालं किंवा तिला प्रत्यक्षात पहिल्यांदा भेटलास किंवा तुला कळालं की येस, की तुझं तिच्यासोबत काम असणार आहे, तू वर्क करणार आहेस, तर काय होता तुझा एक्सपिरियन्स?
पहिल्यांदा मी जेव्हा तिला आम्ही भेटायला गेलेलो, मी, अजिंक्य सर, तर आम्ही रूममध्ये गेलो तिच्या आणि ती म्हणली की लडका किधर है?
हं.
तर अजिंक्य म्हणला की यही है लडका. इतना बडा लडका कैसे हो सकता है?
ओह! <chuckles> ओके.
आणि माझी हाईट तिच्याहून मोठी होती.
हं, हं.
सो बट शिकायला आता तिच्याकडनं मी मिमिक्री ट्राय करायला शिकलो मी, कारण ती कार्टून कॅरेक्टर्समध्ये बोलू शकते, हे खूप कमी लोकांना माहिती आहे आणि मला ते शिकायचं होतं.
हं, हं. ओके. हं, हं.
मी अशा थोड्या थोड्या गोष्टी तिच्याकडनं शिकलो आहे. बट ऑन कॅमेरा प्रेझेन्स कसा पाहिजे, how to groom yourself as an actor, हे सगळं मी त्यांच्याकडनं शिकलो.
हं, हं. हं. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कास्टिंग जेव्हा तुझं झालं किंवा तुला कॉल आला असेल व्हॉटएव्हर, काय ती स्टोरी काय होती? कसं तुला कास्ट केलं?
सो अजिंक्य सरांनी मला फोन केला आणि
थेट डायरेक्ट म्हणजे असं तुझं झालं नाही काय वेगळं म्हणजे लाइक ऑडिशन्स वगैरे?
ऑडिशन नाही, अजिंक्य सरांनी ऑडिशन नाही घेतली.
हां.
ते म्हणले की आम्ही तुझा सिनेमा दारोठा आणि विटी दांडू बघितला आहे, तर तू एकदा ऑफिसला स्क्रीन टेस्टसाठी येशील का?
हं, हं, हं.
सो मी स्क्रीन टेस्टला गेलो आणि they selected मी आणि मी खूप खुश होतो की पहिली फिल्म असेल माझी I think without audition जी मी करतो आहे.
ओके. ओह! So lucky. बरं. हा चित्रपट जर पाहिला तर हा प्रेमासंदर्भात आहे, वेगळी लव्ह स्टोरी आहे. आता इंडस्ट्रीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या लव्ह स्टोरी आहेत, तर त्या लव्ह स्टोरी आणि आपल्या मूव्हीतल्या लव्ह स्टोरी त्याबद्दल वेगळेपण तुला काय जाणवलं? काय सांगशील?
माझ्या पिक्चरच्या लव्ह स्टोरीमध्ये फक्त लव्हच आहे, दुसरं काही नाही आहे.
हं, हं. ओके.
सो आणि माझ्या पिक्चरमध्ये आम्ही कोणाला असं काही शिकवायला गेलेलो नाही आहे.
हं.
आम्ही जस्ट ऑडियन्सला एंटरटेन करण्यासाठी फिल्म केली आहे आणि I guarantee की तुम्ही एंटरटेन व्हालच ही फिल्म बघताना.
ओके. सो निशांत प्रेमाकडे कसा पाहतो? प्रेमाचा अर्थ काय आहे निशांतसाठी?
प्रेमाचा अर्थ माझ्यासाठी इलू इलूच आहे.
ओ, इलू इलू सोडून. <chuckles> फक्त प्रमोशन नाही, तुला तुझ्या स्वतःच्या पण काही गोष्टी सांगायच्या आहेत.
प्रेमाचा अर्थ काय सांगू, प्रेम प्रेम असं व्यक्त नाही करतायत कोणाला, त्यामुळे मी सांगू नाही शकणार प्रेमाचा अर्थ.
हं, हं. बरं, प्रेम हा शब्द जर आला समोर तर सगळ्यात आधी पहिलं कोण येतं तुझ्या समोर?
आई.
Oh! So nice. Okay. So thank you so much and all the best. Thank you.
Thank you so much. Thank you.